पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती GM संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था अर्थात GM ग्रुपच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चार हुतात्मा चौक येथील अर्धाकृती पुतळ्यास GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून, दीपप्रज्वलित करून, सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी GM संस्थेचे उत्सव अध्यक्ष अजहर शेख, बाळासाहेब वाघमोडे, विश्वस्त पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, हर्षवर्धन बाबरे, नरेंद्र शिंदे, संतोष कदम, अभिक क्षीरसागर, मिलिंद तळभंडारे, अभिनंदन गायकवाड, निहाल क्षीरसागर, पिंटू मिटकरी, कुणाल काळे, उमेश गायकवाड, प्रतीक चंदनशिवे, अजय कोळेकर, प्रभाकर जगताप, सचिन बनसोडे, अनिकेत काकडे आदींची उपस्थिती होती.